एक विहित पद्धती आहे, प्रोसिजर आहे. त्या प्रोसिजरमध्ये ना जामीन घ्यायची असेल तर अँटिसिपेटरी बेल अप्लिकेशन नावाचं हेड असते. जर एखादं मेंटेनन्स घ्यायचं असेल तर डी व्ही ऍक्ट खाली मेंटेनन्स घेतलं जाऊ शकते. One twenty five C R P C खाली, जुन्या सी आर पी सी खाली मेंटेनन्स घेतलं जात असते. त्याच्यामुळे त्या कायद्याच्या अन्वय अर्थाने ते तिथे ठेवलेलं तो पॉइंट आहे. याचा अर्थ ते सिद्ध झालं किंवा ते नाही सिद्ध झालं म्हणून कोर्टाने पार्टली त्यांचं पेमेंट अलाउड केलेलं आहे, पार्टली. याचा अर्थ ते सिद्ध झालंय म्हणजे तो गुन्हा सिद्ध झाला किंवा तिथे काहीतरी ट्रायल झाली असं नाही आहे ते. आणि इंटरिम अप्लिकेशनचे प्रायमा फेसी पाहून दिले जातात. त्याच्यामुळं इंटरिम एखादी जर अंतरिम जर एखाद्याला जामीन दिली तर ती जामीन सुद्धा अंतरिम रद्द झालेली आपण पाहिलेली आहे. तसंच या अर्जांमध्ये बरेच वेळेस जे आहे असे अर्जांच्या बाबतीमध्ये फायनली डिसिजन सुद्धा विरोधात जाऊ शकत असतात. असे अर्ज असे आदेश म्हणजे अर्जदार किंवा विरोधक, आता तुमच्याच भाषेत.